नागपुरात गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर फिरता दवाखान्याचं लोकार्पण भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज झालं. यावेळी माजी महापौर संदीप जोशी उपस्थित होते. विविध भागांमध्ये जाऊन गरजूंना आरोग्य सेवा देण्यासाठी गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर या फिरत्या दवाखान्याची सुरुवात सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनने केली आहे. यात सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत.
आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा फिरता दवाखान्यामध्ये फॅसिलिटी आहे, जे फॅसिलिटेशन केलं आहे, प्रचंड आधुनिक पद्धतीने या व्हॅनमध्ये यंत्रसामुग्री आहे, नवीन नवीन प्रकारचे आरोग्याचे जे नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्या वापरण्यात आल्या आहे आणि या व्हॅनच्या माध्यमातून घरोघरी हा दवाखाना जाईल, डॉक्टर्स राहतील आणि जे काही रुग्ण त्या ठिकाणी त्याच ठिकाणी बरे होतील, पण असे काही रुग्ण असतील ज्यांना वरच्या उत्कृष्ट हॉस्पिटलची गरज पडेल किंवा या महाराष्ट्रातल्या देशातल्या चांगल्या हॉस्पिटलला न्यावं लागेल, तिथे सुद्धा जाण्याची व्यवस्था या ठिकाणी या ट्रस्टनी केली आहे.